Happy birthday, New Year! Happy birthday, dear New Year! Happy birthday, New Year!
बघा, मुलांनी काल जिंगल बॅन म्हणून पैसे जमा केले होते. ते बघा, प्रत्येकजण ते बसून पार्टी केली त्यांनी.
अठरा समोसे, अठरा.
अठरा समोसे, एक केक. केक बघा, केक दाखव तुम्ही.
कट करून ठेवते केक. हा, केक कट करून ठेवते सगळ्या.
हा बघा, कुणाच्या मम्मीने बनवला केक? श्रेयसच्या मम्मीने केक बनवला.
हे त्याची टोप कट करून ठेवते.
थंडा.
किती जण आहे तुम्ही सगळेजण टोटल? दहा जण आहे ना?
हा, बसून स- बसून सगळ्यांनी पार्टी केली. छान मजा करतात मुलं. Jingle man, jingle man Christmas party. Viran, Viran पण आहे, स्वयं पण आहे,
गंधर्वामध्ये मम्मी तू दिसला ब्लॉग मध्ये.
गंधर्व. गुड आफ्टरनून मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज ब्लॉगला दुपारी सुरुवात केली आहे. तुम्ही आता मगाशी बघितलं असेल, ते तनू आणि गट्टूने काल क्रिसमस निमित्त ते फिरतात ना, सांता क्लॉसचं मास्क लावून, तसे ते त्यांचा ग्रुप आणि त्यांची टीम फिरत होती, लहान लहान मुलं फिरत होती. त्यातून त्यांना पैसे जमा झाले आणि मग त्यातनं त्यांना त्यातनं क्रिसमस पार्टी केली. आता हे कितपत योग्य आहे ते मला माहीत नाही, पण केलं त्यांनी तसं. मी स्वतः काय असं केलं लहानपणी केलं नव्हतं, पण ते आम्ही नसताना त्यांनी तो उद्योग केला. फिरतात इथे, पण ते आम्ही काय त्यांना सांगितलं नव्हतं, पण ते फिरले होते. पण ठीक आहे, मुलांनी मजा केली, त्यातनं पार्टी केली. केक बनवला होता श्रेयसच्या मम्मीने, तो केक खाल्ला आणि समोसे आणले होते, कोल्ड्रिंक दिलं होतं समीक्षाने. अशा प्रकारे त्यांची पार्टी झाली. तर मंडळी, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि त्यानिमित्तच मंडळी आपण काल गेलो होतो, परवा पण गेलो होतो आणि काल पण गेलो होतो दादर दादरला. तिथनं फुलं आणली आणि समीक्षा आता दुपारपर्यंत त्यातच बिझी होती. फुलं देणं, सकाळपासून त्यांचं हे करणं, ते त्याच्यानंतर आता सगळा राम रगाडा आत्ता तिने उरकला आहे घरातला. आणि आता झालं, देवाची पूजा मांडेल थोड्या वेळात ती, कारण आज आहे उद्यापन. देवाचं जे आपण व्रत करतो, तीन गुरुवार झाले, शेवटच्या गुरुवारी आता आज उद्यापन, तर ते थोड्या वेळात ती पूजा मांडेल. आणि आज मंडळी काय माहिती आहे का, आज आपण बिझी असणार आहे. आपण म्हणजे समीक्षा तर तिच्या कामात बिझीच असणार आहे, पण आज ना माझा मित्र, माझा जो एक आहे सहकारी, तो गेला आहे सुट्टीवर आणि त्याच्या निमित्ताने मला माझं काम, त्याचं पण काम पण मला करावंच लागणार आहे. आता दिवसा आता काय ते काय माहिती रात्री किती वाजेपर्यंत करायला लागते, पण आता करावं तर लागणार. बरोबर मंडळी, जेव्हा मी सुट्टीवर जातो तेव्हा तो करतो काम. असंच आहे, एकमेकांना सहकार्य, काय म्हणतात, एकमेका करू साह्य अवघे धरू सुपंथ.
तर असं मंडळी भरपूर लेक्चर झालं आणि तुर्तास तरी मंडळी समीक्षाने इथे छान खिचडी बनवली आहे. तर या खिचडी खायला इथं ऑफिसचं काम पण चालू आहे. तर चला खिचडी खातो आणि तुमच्याशी भेटतो, तुम तुमच्यासोबत गप्पा मारतो. दुर्विका इकडे आले बघा, कसा छान छान ड्रेस घालून आले, छान छान.
काय घातलंय, काय घातलंय का?
अरे वा वा वा,
हे बघ बाप्पा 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 कुठे?
सोडू नका ध्रुविकाला, सोडू नका.
मस्त. दुर्विका बाप्पा कर, बाप्पा कर,
बाप्पा करा, बाप्पा बाप्पा करा, बाप्पा करा, बाप्पाच्या पाया
बापा कर
बाप्पा बाप्पा.
पडा. बाप्पा बाप्पा सुका लगेच निघाली.
घेऊन जायला आधी.
हे बघ बघ काय आहे बघ. अय्या फोटो काढा, फोटो ध्रुविकाचा.
आ हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय.
ये हाय केव्हा करेल, गाणं लावून द्या आणि.
ये बावले, डोकं गरम आहे का तिचं आज?
आज आमच्याकडे उद्यापन होतं, उद्यापन चालू आहे आणि सगळ्या महिला मंडळाचं हळदी कुंकू झालंच, हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता आणि आमच्या समीक्षा मॅडमसुद्धा इथे तयार झाल्या होत्या. समीक्षा मॅडम बघा हो, हा फार आंबाबाई झाल्या होत्या.
कसला अवतार झालाय आता.
अरे बापरे, नथ बीत घालून एकदम सही जवाब आहे. आणि इथे देवीचं उद्यापन भर बऱ्याचशा म महिला येऊन गेल्या. मंडळी माझ्या ऑफिसच्या कामामुळे ना शूट नाही करता आलं मला, अजूनसुद्धा चालू आहे. तेच तुम्हाला दुपारी बोललो जसं आपला सहकारी मित्र गेला सुट्टीवर, त्या निमित्ताने मग आपल्याला काम करावं लागणार आहे. आता इथे बाजूला भजन चालू आहे. बघा, समीक्षाने आज छान अशी सजावट पण केली होती मंडळी. आम्ही आणलेली गुलाब, गुलाबाच्या पाकळ्या काल मा मार्केटमधनं गुलाब आणलं होतं, ते मग गुलाबाची सजावट समीक्षाने केली होती. हम्म. हम्म. मार्गशीर्ष महिन्यासाठी दिवाळीची लाइटिंग पण काढली नव्हती अजून सुद्धा, अजून ठेवली होती. बोललो आता झालं मार्गशीर्षचे गुरुवार झाले की मग ती लाइटिंग काढूया. हे बघा धूप पेटवते आता. हे बघा वेदिका बघा इकडे. <laughs>
लाजली लाजली पोरगी लाजली.
जेवली होती का?
मंडळी, आजचा दिवस चांगला जात होता. वर आज एक दुःखद बातमी आली की आपल्या भारताचे माजी पंतप्रधान श्री मनमोहन सिंग यांचं निधन झालं आहे.
चॉकलेट पाहिजे साबांची. पंखा बंद कर, उठ. लय डोळे दुखतात. उठ, चल उठ उठ उठ, पंखा बंद कर
खरंच खूप महान व्यक्तिमत्व होतं, खूप महा महान व्यक्तिमत्व होतं.
आणि ॲडजस्ट फॅन चालू कर. तो किचन झोपला, त्याला डबा आहे
जवळजवळ म्हणजे ग्लोबलाय म्हणजे भारता भारतीय
आणि ॲडजस्ट फॅन चालू
आणलं डब्बा.
अर्थशास्त्राच्या ग्लोबलायझेशनमध्ये त्यांचा खूप म्हणजे खूपच मोठा वाटा आहे, हातभार आहे त्यांना.
आणला का? राहू दे ना क्वालिटी
म्हणजे आपल्या देशाला पुन्हा प्रगतीपथावर आणण्यासाठी ते खूप त्यांनी महान त्याला मेजर्स घेतले होते. आणि त्यांच्यासारखा अर्थतज्ञ, राजकारणी,
दे चालू.
नाही, दे ना मला खीर प्यायला.
सगळ्या क्षेत्रात विद्वान विद्वान तर खूप ते
मला खीर
रेशमा रेशमा देते देते भाजी चपाती केली ना.
खूप विद्वान होते. तर अशा या महान व्यक्तिमत्वाला आपल्या यूट्यूब परिवारातर्फे म खूप भावपूर्ण श्रद्धांजली.
खीर दे ना मला. प्लीज आई खीर.
ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो. म्हणजे आता उपवास सोडायला बसलो, देवाला नैवेद्य दाखवायचं आहे. तर त्या आधी बघा आजच्या नैवेद्यात बघा काय आहे.
धर.
मेथीची भाजी, वालाचं वालाची भाजी, डाळ भात, पापड, चपाती
दे नाही मला पण.
ती दक्षू भातच डबा दे इकडे, चल.
आणि शिरा, असा
मला
दक्षू भातच डबा दे.
एवढा हे आहे.
आणि अजून एक
जरा तर
त्याच्यात ठेव माझ्या डब्यात.
खीर खीर.
चला या मंडळी जेवायला.
नीट ठेव रे शिस्तीत.
आधी उपवास सोडतो.
दक्षू, तो भाताचा डबा.
जेवायला आता मी जेवायला बसलो इथे मस्त छान. हे बघा, चला या साजरं संगीत. आज आपल्या देवी लक्ष्मी व्रताचं उद्यापन झालेलं आहे आणि आता आपण सर्व सर्वांनी सर्वजण महाप्रसाद घेतोय.
तुला मागाशी भाजी तिकडे झाली का? नाही ना, बरोबर आहे ना?
तर या मंडळी जेवायला.
अजी बापरे.
हम्म?
हा तर मंडळी सकाळचं काम करता करता पावणे पाच झालेले आहेत आणि आज काय मंडळी झोप नाही. काल जो उठलो होतो मी सव्वीस तारखेला सकाळी उठलो दूध टाकायला, त्या सत्तावीस तारखेच्या सकाळपर्यंत जमिनीला पाठ नाही लावली मंडळी. काय करणार, काम असल्या मंडळी सगळं सगळं हे बिघडून जातं आपलं. हा आता थोड्या वेळाने दूध वाटायला जायला पाहिजे. परत झालं दूध वाटून ये बारा वाजता आंघोळ करस तर त्यानंतर परत थोडं ऑफिसचं थोडंसं काम चालू होईल, परत संध्याकाळचं काय असो, काय हरकत नाही. तर मंडळी तुम्ही <clears throat> झोपले तिकडे सगळे आणि मी जागा आहे आणि आता थोडा वेळ बघतो, पाठ टेकवायचा प्रयत्न करतो. पण मंडळी तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. तर तुम्ही पाहिलंच मंडळी, आपला मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार झालेला आहे आणि छान वाटलं, उद्यापन देखील छान झालं. तर आपला हा उद्यापनाचा व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून सांगा. तर चला या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.